satara जिल्ह्यातील असा तालुका जिथे कृष्णा आणि कोयना या नद्यांच्या संगमावर हे गाव वसलेले आहे आणि त्या संगमाला प्रीतिसंगम असेही म्हणतात. राजकीय, सांस्कृतिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि औद्योगिक दृष्ट्या संपन्न व प्रगत असा हा तालुका. याच ऐतिहासिक तालुक्यामध्ये बऱ्याच ऐतिहासिक वास्तू आहेत. त्यातीलच ही नकट्या रावळाची विहीर. विहिरीचा इतिहास उत्सुकता निर्माण करणारा असल्याने या ठिकाणी पुरातत्वाचा अभ्यास करणारे भरपूर विद्यार्थी आवर्जून भेट देतात. या विहिरीचा अभ्यास करण्यासाठी मी निघालो पुण्यावरून. साधारण पुण्यावरून 162 किलोमीटरचं हे अंतर आहे. पुणे, satara जिल्ह्यातील खंबाटकी घाट पार करून मग आपण साताऱ्याच्या पुढे कराड या शहरापर्यंत पोहोचतो.
शहरामध्ये आपल्याला ही विहीर शहरात सिटीमध्ये असल्यामुळे, प्रीती संगमला बाजूला असल्यामुळे आपल्याला पूर्ण सिटीमध्ये जायचे आहे. कराड शहरामध्ये छोटे मोठे रस्ते खूप आहेत, त्यामुळे आपल्याला गुगल मॅप व्यवस्थित साथ देत नाही. त्यामुळे विहिरीकडे जाणारा रस्ता प्रत्येकाला विचारतच पुढे जा.
बातम्या करण्यासाठी ते पण तुम्ही इतकं छान सांगितलं.
Naktya Ravlyachi vihir कुठे? नवीन आहे का? इकडे दाखवते गुगल मॅप, इकडे दाखवते राईटला.
ही जी वर्तन आहे तर ते बदल्या व्यक्तींनी
घ्या घ्या घ्या, राईटलाच गुगल मॅप दाखवते आपल्याला. एखाद्या घरातल्या विचारू आपण.
तर बघा, मला आधी समजायला लागेल माझ्या घरामध्ये आहे
हे काय गुगल मॅप बरोबर दाखवते आपल्याला. हा, ठीक आहे. आता डावीकडे. हा, डावीकडे डावीकडे
काय लागलेलं यासाठी त्यांना आपल्याला त्यांचं थोडंसं
गेलं. थांबा थांबा थांबा.
तरुण वयातली मुलं घरामध्ये फारसं कमी बोलायला लागतात, म्हणजे पूर्वीपेक्षा आता जर कमी बोलायला लागलं आपलं मूल ते बघायला, म्हणजे तरुण मुलं जी आहेत साधारण आपण 16, 17, 18च्या पुढची जी आहेत ती.
दादा, Naktya Ravlyachi vihir कुठे? पुढे गेलं की डाव्या साईडला यायचं ना? Thank you thank you thank you.
त्याच्यानंतर.
Naktya Ravlyachi vihir ही प्रॉपर कराड सिटीमध्ये असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी रस्ते बदलत बदलत यायचंय, त्यामुळे योग्य रस्ता विचारतच या, कारण की ते बऱ्याच वेळा या गल्लींमध्ये फिरत राहतो आपण. माझंही तसंच झालं, मी बऱ्याच ठिकाणी फिरत राहिलो आणि अखेरीस आत्ता या विहिरीपाशी पोहोचलेलो आहे. गेटपर्यंत तर आलेलो आहे.
जाऊ शकतो ना रे?
जाऊ शकतो त्याला काय. हे आहे कंपाऊंड आहे, इथे गेट उघडून आतमध्ये जायचे. आता सध्या तर इथे कोणी नाही दिसत आहे. मागे आहे ती Naktya Ravlyachi vihir. इतकं सुंदर स्ट्रक्चर बांधकाम आहे आणि इथे बऱ्यापैकी क्लीन स्वच्छता पण आहे. चला आपण आता इथून उतरून खाली जाऊया. पुढे कुठेतरी एंट्री आहे उतरायची. आम्ही विहिरीपाशी पोहोचलो आणि या विहिरीची रचना पाहून थक्क होऊन गेलो. खरंच या विहिरीचा इतिहास उत्सुकता निर्माण करणारा नक्कीच आहे. या ठिकाणी पुरातत्वाचा अभ्यास करणारे भरपूर जण येत असतात. भुईकोट किल्ल्यात अप्रतिम अशी पायविहीर आहे. तिला नकट्या रावळाची विहीर असे म्हणतात. 12व्या शतकातील शिलाहार राजवटीत बांधलेली ही विहीर कोट्याच्या पश्चिम टोकाला कोयनेच्या पात्रापासून सुमारे 75 फूट उंचीवर आहे. विहिरीची लांबी 120 बाय 90 फूट आहे. विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्यांचा चौबाजूंनी मार्ग असून वरून बारवेचा आकार सुरेख दिसतो. मुख्य विहीर 1111 चौरस मीटरची आहे. तिच्या ईशान्य बाजूचा भाग थोडा गोलाकार दिसतो. एकूण 82 पायऱ्या असून प्रत्येक 20 पायऱ्या संपल्यावर मोठी पायरी म्हणजे थांबण्याची जागा आढळते. पायऱ्याच्या अखेरीस दोन दगडी खांब असून त्यावर सुरेख कमान दिसते. विहिरीचे बांधकाम रेखीव अशा चिऱ्यांचे आहे. ते चुन्यातून घट्ट केले आहे. बांधकामामध्ये ठराविक अंतरावर खाचा दिसतात. विहिरीत खापरी पाटामार्फत कोयनेचे पाणी सोडले जात असावे, त्यामुळे तिची खोली कोयनेच्या पात्रा इतकी असावी. अनेक मजल्यांच्या विहिरीचा उपयोग पाणी साठवण्यासाठी किंवा वस्तूंच्या साठ्यासाठी करत असावेत अशी नोंद गॅझेटियर मध्ये पाहावयास मिळते. या विहिरीचं एक प्रमुख गोष्ट होती की इथले बरंच म्हणजे आता दगडी बांधकाम राहिलेलं आहे पण लाकडी बांधकाम नाहीये. तर या ठिकाणी बऱ्यापैकी धान्याची साठा किंवा इतर ज्या महत्वाच्या गोष्टी ठेवल्या जातात, एक वाड्या प्रकारेच बांधकाम होते. तुम्हाला जसे ते खाचे दिसत आहेत याच्यामध्ये लाकडी बांधकाम होतं बरंचसं. आज ते लाकडी बांधकाम नाहीसं झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी खाचे दिसत आहेत बघा तुम्हाला. याच्यामध्ये लाकडी फळ्या किंवा लाकडी खांब असे अडकून येथे पूर्ण स्ट्रक्चर उभं केलं जातं. काही ठिकाणी तुम्हाला लाकडी दिसतंय बघा, तिथे अजूनही त्या लाकडाचे अवशेष आहेत. आणि ही vihir खाली असल्यामुळे इझिली कळत नाही. तसं पाहिलं तर हे बांधकाम खूप मोठं आहे या विहिरीचं. इतकं हे सुंदर कराडमधलं बांधकाम आहे हे. इथे लाकडी बांधकाम कसं होतं तर इथे अजूनही दोन फळ्या आहेत. या फळ्यांच्या साह्याने इथे वाडा टाईप अवशेष तयार केले गेले होते. हे समोरही बघताय तुम्ही आता, अशा प्रकारे लाकडी फळ्या या प्रत्येक गॅपमध्ये, जशी वर दिसते हा गॅप आहे, यामध्ये लाकडी बांधकाम केलं गेलं होतं. अशा लाकडी फळ्या अडकवायच्या. इथे बघताय तुम्ही, इथे गॅप आहे आणि याच्यामध्ये पूर्ण आतमध्ये लाकडी फळी टाकून हे असं पूर्ण बांधकाम, म्हणजे थोडक्यात येथे स्टोरेज गोडाऊन किंवा वाडा या प्रकारे हे पूर्ण या विहिरीच्या आतमध्ये बांधकाम होतं. जर आत्ता ही vihir इतकी सुंदर दिसते, त्यावेळेस तर किती सुंदर दिसेल याचा अंदाज घ्या तुम्ही की पूर्ण बांधकाम असताना हे किती सुंदर vihir असेल ही. या विहिरीचा उपयोग केवळ पाणी साठवण्यासाठी होत नसावा. दगडी बांधकामात विशिष्ट अंतरावर सलगपणे खाचा ठेवलेल्या आहेत, त्यामुळे वेळेप्रसंगी त्यात मोठ्या लाकडी किंवा लोखंडी तुळ्या ठासून या विहिरीचे 6 ते 7 मजल्यामध्ये परिवर्तन करणे शक्य असावे. आजही काही खाचात लाकडी तुळ्या दिसून येतात. तसेच त्या त्या टप्प्यावर उतरण्यासाठी जिने ठेवलेले आहेत. याशिवाय विहिरीच्या प्रवेश मार्गावर मजबूत अशी दगडी भिंत उभारण्यात आलेली आहे. केवळ पाणी साठवण्यासाठी तिचा उपयोग होत नसावा किंवा शेजारची परिस्थिती पाहता शत्रूशी लढताना दबा धरून बसण्यासाठी ही जागा वाटत नाही. अनेक मजली असलेली ही vihir कदाचित महत्वाच्या वस्तूंचा साठा करण्यासाठी कोठार म्हणून उपयोगात येत असावी.
ही प्राचीन अशी वास्तू सुमारे 41.5 मीटर लांब असून त्यात 30.5 मीटर लांबीचा सोपान मार्ग व खाली 11 बाय 11 मीटर चौरसाकृती पाण्याची vihir आहे. विहिरीत उतरण्यासाठी 84 पायऱ्या असून आतील बाजूस असलेल्या कमानीवर नक्षीकाम केलेले आहे. प्रत्येक 20 पायऱ्यानंतर एक मोठी पायरी आहे. पायऱ्या संपतात त्या ठिकाणी दोन मोठ्या दगडी स्तंभावर एक मोठी कमान आहे. या कमानीतून दोन उपमार्ग आहेत. 12व्या शतकात शिलाहार राजवटीत नकट्या रावळ्याची ही ऐतिहासिक vihir बांधण्यात आली होती. ही ऐतिहासिक प्राचीन वास्तू केंद्रीय पुरातत्व विभागाकडे राष्ट्रीय स्मारक म्हणून नोंद आहे. राष्ट्रीय स्मारकात 8 प्रकारची वर्गवारी असून नकट्या रावळ्याची vihir ही 7व्या वर्गवारीतील असल्याचे सांगण्यात येते. नकट्या रावळाची vihir पाहताना योग्य काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. विहिरीच्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला कठडा आहे, खूप कमी जागा आहे, आपला पाय बसेल आणि थोडीशी जागा शिल्लक राहील इतकी जागा आहे. शेजारी आसपास कठडा नाही. खाली बघितलं तर डोळे गरगर फिरतात, त्यामुळे येथे वावरताना नक्कीच काळजी घ्या.
सुंदर कलाकृती असलेली ही ऐतिहासिक विहीर. विहिरी तर आपण खूप पाहतो, पण ही ऐतिहासिक विहीर वेगळी कलाकृती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि पुण्यावरून कोल्हापूरला कधी प्रवास करणार असाल तर थोडासा वेळ काढून ही विहीर अवश्य पहा. इतकं हे सुंदर कलाकृती आपल्या महाराष्ट्रात आहे. हा व्हिडिओ नक्कीच इतर मित्रांनाही शेअर करा आणि हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
विहीर याच्यापेक्षाही खाली आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे आता इथे खूप पाण्यावरती शेवाळ आलेला आहे. ज्या पाण्याचा उपसा थांबतो म्हणजे पूर्वीच्या काळी हे पाणी वापरात असल्यामुळं हे पाणी सतत काढलं जातं, त्यामुळे स्वच्छता होती. आता हे वापरात नसल्यामुळे याच्यावरती बरंचसं शेवाळ आलेलं आहे. आता ही विहीर पाहून झालेली आहे. कराड शहरामध्येच असलेलं एकदम नदीला लागूनच असलेलं ही Naktya Ravlyachi vihir एक उत्तम बांधकामाचा नमुना असलेला महाराष्ट्रातील कम विहिरी इतक्या कमी आहेत की ज्यांचं बांधकाम इतकं उत्कृष्ट आणि पुराणिक आहे, त्यापैकीच ही एक असलेली vihir आज आपण या व्हिडिओतून पाहिली आणि संपूर्ण इतिहासही जाणून घेतला. इतकं हे सुंदर ठिकाण आहे. या विहिरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी आता इथून ही vihir पाहून परतीच्या प्रवासालाही लागलेलो आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, बऱ्याच आपल्या जवळपास असलेले पण आपल्याला माहीत नसलेले ठिकाणी जाणून घेण्यासाठी हा चॅनल अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच एका अफलातून सुंदर पौराणिक तसेच ऐतिहासिक वास्तूंपैकीच असलेल्या नवनवीन ठिकाणी. भेटू परत नेक्स्ट ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये.